एवढंही आपल्याला या व्यासपीठावरून सांगतो. मी हे नातं कधी तुटू देणार नाही. आपण कधी हे तुटू दिलं नाही, मी कधी तुटू देणार नाही. नातू साहेब, आता एवढीच इच्छा आहे, एवढीच इच्छा आहे, कुडाळ मालवण मधून निलेश राणे आमदार म्हणून जाणार आणि इथून विनयजी नातू आमदार म्हणून जाणार, एवढा आज या व्यासपीठावरून सांगतो. आणि साहेब, तुम्हाला परत एक विनंती करतो, आता काय गुहागरला ये जा येत राहणार, तुम्ही फक्त व्यासपीठावर नको माझ्या. अजून 2-3 शब्द बोलायचे राहिले होते, ते आता पुढच्या वेळेस बोलतो. याची सगळीच नाही काढली, अजून भरपूर आहे. याची 4 मुलं, 2 माहिती आहे ना, कोणावर गेली होती, 4 दिवस कुठे होती? अरे तू दुसऱ्यांच्या मुलांवर बोलतो, दुसऱ्यांच्या मुलावर. हा, सगळंच काय भालेकर आता बोलायचं नसतं, आता बाकी.